सर्वजण एकत्र येऊन आज भुजबळ साहेबांच्या जे अन्न पुर- पुरवठा मंत्री आहेत यांना आपण सर्वजणांनी येऊन आणि आपले जे निवेदने दिले होते की तुमच्या येवला तालुक्यामध्ये आतापर्यंत राशन कार्ड आहे पण त्यांना राशन मिळत नाही, बरोबर? आज त्यांनी लगेच सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जेवढेही आपले आदिवासी बांधव असेल, ज्यांचे असे राशन कार्ड असेल, ज्यांना आता साहेबांनी सांगितलं प्रांत साहेबांना पस्तीस पस्तीस किलो लगेच त्यांना द्यायचं आहे. हा, तर उद्या अंत्योदयमधून उद्या आपल्या आदिवासी बांधव जेवढे बी येवला तालुक्यात आहेत यांनी उद्या प्रांत साहेबाच्या ऑफिसला यायचं आहे, ज्यांचे ज्यांचे राशन कार्ड घेऊन, म्हणजे ते उद्या लगी नोंद होईल आणि तुम्हाला चालू महिन्यामध्ये लगी राशन मिळेल. म्हणून भुजबळ साहेबांचा आपण आभार मानू आणि धन्यवाद करू की त्यांनी खूप मोठा निर्णय घेऊन आपल्या आदिवासी बांधवांना न्याय दिला. जय आदिवासी, जय एकलव्य, जय महाराष्ट्र.
ज्यांचे रेशन कार्ड नाही अशा लोकांसाठी काय करायचं?
मग ज्यांना रेशन कार्ड नाही त्यांना नवीन रेशन कार्ड घेता येईल. उद्या सर्वजण अकरा वाजता या, दहा नाही अकरा वाजता, म्हणजे नऊ दहाला जमा होऊ, पण अकरा वाजता आपण जाऊ, का की इतक्या लवकर तर अधिकारी येणार नाही, बरोबर का नाही? उद्या सुट्टी आहे, परवा या. हा, उद्या सुट्टी आहे. विचारून घेऊ, विचारून घ्या का की उद्या परत यायला पडेल नको व्हायला.
खाली बसा.
ते इथं गेले. बरं, उद्या सुट्टी नाही म्हणले, उद्या सर्वजण आपण जमा होऊ. सर्व आपले आदिवासी बांधव जेवढे बी आपले गोर गरीब आहेत तेवढ्यांनी बी उद्या उपस्थित राहायला पाहिजे.
आपले सगळे कागदपत्र असतील, रेश- आधार कार्ड आणि ते ते सगळं घेऊन या तिथं. आपण जसे असेल काय फाटलेलं असेल, अं, त्याच्यानंतर नाव लावायचे असेल, नवीन काढायचं असेल, सगळे प्रोग्राम आपण तिथं तहसीलला करूया.
आणि उद्या सर्वजण आपले जे वीर- अं, महावीर आहेत व आपले जे क्रांतिकारक आहेत यांचे झेंडे बी तुमच्या गाडीतना पाहिजे, म्हणजे त्यांना बी कळल्या पाहिजे, आहे का नाही?
ठीक आहे.
नाहीतर विसरून जातील प्रांत साहेब तुम्ही कोण आहेत, बरोबर आहे का नाही? म्हणून आपण उद्या या. जय भीम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय आदिवासी, जय, जय एकलव्य, जय शबरी माता, जय बिरसा मुंडा. चला चला.